हाय, हॅलो, नमस्कार. आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आलो आहोत आम्ही गावाला. आज गावाला आमच्या दुकानाचं ओपनिंग करायचे आहे उद्याकड, तर त्यासाठी आलेलो आहोत. तर हे बघा, आता सगळेजण दमून आलेलो आहोत आणि चहा नाश्ता चालू आहे. पावडे आताच खायचे झालेले आहेत आणि आता फ्रेश होऊन तयारी करायची आहे. तर हे बघा, अशा प्रकारचं वातावरण आहे गावाकड.
ही वानर साहेब वानर साहेब वानर साहेब नाही याची.
हे बघा, एवढी गँग बसलेली आहे.
कोण काय सांगणार?
ब्या प्या प्याचीच्या घरातलं बेसन पीठ संपलंय. प्याचीला म्हटलं बेसन भात करून ठेव, तर बोलते आमच्या घरी पीठच नाही.
वा आयतीच काय आड. जा पुढच्या घरी.
प्यापशे, पीठ संपलंय का?
हा मग हा.
खरंच का?
हा.
अगं, बनवायचं ना बेसन. हा,
पुढं वगैरे पण हा खरंच संपलाय.
तर चला आपण बघूया नंतर. तर आता नाश्ता पाणी वगैरे झालेला आहे आणि आता चालू आहे दुकान लावण्याची तयारी. तर माल मटेरियल आणलेला आहे आणि आता करायचं आहे चालू. हे बघा, अशा प्रकारे आहे आणि एकदम रस्त्याच्या साईडला खूप अशी थंड हवा सुटलेली आहे गावाकडे. काय कोणाला थंड पाहिजे? ए, अजून बोनी नाही होईल, थांब. तर आता झालेली आहे रात्र आणि चालू आहे दुकान सेट करायचं काम. हे बघा, अशा प्रकारे
पाच झाले, एक भर अजून. आणि भाऊ, ती शेबुदाण्याची पिशवी लगेच बांध.
सेट केलेला आहे.
साखरेचं पिशी नाही, कट्टे डायरेक्ट.
साखरेचा काटा उचवायला लागेल.
अरे याच्या बर का, मी काय म्हणते, होय, आकुट नको, आकुट
हा, आकुट बिकुट बांधतो, साखर बांधायला.
इकडनं वगैरे दुकानाचं सामान लावून घेतलेलं आहे,
आकुट नाही त्या बांधू शकत. शेंगदाणं, अं, शेंगदाणा बांधा थोडस का नाही?
खाऊच्या बरण्या वगैरे. आणि इथे चालू आहे माप करून ठेवायचे सा काम.
जर शेंगदाणा देऊ का? शेंगदाणा लय बारीक लत्र पण.
मग तुला असं पाहिजे. आता शेंगदाणा बारीक. अरे
शेंगदाणे वगैरे भरून करायचं काम चालू आहे आणि मुलांनी पूर्ण अशी गर्दी केलेली आहे.
बुंगऱ्या बिंगुऱ्या बिंगुऱ्या
बुंगऱ्या
तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा,
जगदाना बुंगऱ्या.
बुंगऱ्या का?
कमेंट करा.
माझं स्वतःला शेंगा पडल्या उंदरा.
बाय.